तर आज मी बनवणार आहे मटनची भाजी. तर कढीपत्ता, दोन तीन मिरच्या घेतल्यात, कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. चला आपण शिजायला टाकू. कढीपत्ता टाकायचा, हिरव्या मिरच्या, कांदा हे चांगलं परतून घ्यायचं. टोमॅटो हे पण चांगलं परतून घ्यायचं. टाकून घेणार आहे मी. टोमॅटो चांगलं परतून झालं, त्याच्यामध्ये मी मटण टाकणार आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे. हळद, मीठ चांगलं परतून घ्या. परतल्या त्याच्यामध्ये कोथिंबीर, त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं. तुम्हाला जेवढं लागतं तेवढं टाका. मी अर्धा तांबे टाकलेला आहे. तर याचे तीन शिट्ट्या करून घेणार आहे मी. तवर आपण मसाल्याची तयारी करू. चला, हिरव्या मिरच्या, गरम मसाला, धने, खोबरं, कांदा आणि फुटाणे हे सगळं भाजून घेणार आहे मी आणि भाजून झाल्यावर दाखवते. मसाला भाजून गार करून घेतलं आहे. मीठ, मटण मसाला, हे घरचा मसाला आहे, हे प्रवीण मसाला आहे. हळद घेतली थोडी आणि हे ना बाजारातून घेतलं होतं हे मसाला ट्राय करण्यासाठी, तर चांगलं आहे हे पण. आलं लसूण आणि फुटाणे कोथिंबीर आता हे टाकून फिरवून घेणार आहे. मटण शिजलं आहे, मसाला बारीक करून घेतले. आता याला फोडणी देऊ. चांगलं गरम झालं आहे, आता यात मसाला टाकून घेऊ. याला चांगलं फिरून घ्या. मसाला चांगला परतून झाला, त्याच्यामध्ये मटण टाकू. चांगलं फिरून घ्या. ह्यात तुम्हाला पाणी टाकायचं असेल तर टाकू शकता, पण मला एवढंच लागतं आहे म्हणून एवढंच ठेवणार. चांगलं फिरून घ्या त्याला. याला पाच दहा मिनटं चांगलं उकळून द्या. आपली भाजी तयार झाली आपली भाजी. आता मी गॅस बंद करणार आहे. चला मी ताट वाढून दाखवते आता तुम्हाला. तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला कसं वाटलं ही भाजी. आणि लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. बघण्याबद्दल thank you, bye.